नेर येथील महालकाळीच्या गट नंबर 91 मधील प्लॉट नंबर 27च्या क्षेत्र 137.74 चौरस मीटर बखळ प्लॉटची खरेदी अक्षय अतुल जैन यांनी मूळ मालकाकडून केली होती. मात्र त्या जागेवर जयस्वाल यांनी हक्क दाखवत अतिक्रमण केल्याचा आरोप जैन यांनी केला होता. मात्र जैन यांनी जागेची कागदपत्रे पोलीस प्रशासनाला दाखवत पोलीस बंदोबस्तात जागेवरील अतिक्रमण हटवले. याबाबत अतुल जैन यांनी शासकीय कागदपत्र दाखवत जागेची खरेदी आमचीच असल्याचं स्पष्ट केलं आहे. याबाबत Maza Maharashtra न्यूज चॅनलने दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन पडताळणी केली असता अक्षय अतुल जैन यांच्या नावानेच सदरच्या जागेची खरेदी झाल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे हक्काच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करा. महाराष्ट्रात राहत असून देखील बिहारचा अनुभव येतोय. जयस्वाल यांनी नेरमधील बऱ्याचशा जागा बळकावल्याचा आरोप जैन यांनी केला आहे. त्यामुळे प्रशासनाने मला न्याय द्यावा अशी मागणी अतुल जैन यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून प्रशासनाकडे केली आहे. अक्षय अतुल जैन यांनी महालकाळी येथील जागा गुजरातच्या मूळ मालकाकडून फेब्रुवारी महिन्यात खरेदी केली होती. तशी नोंद देखील दुय्यम निबंधक कार्यालयात आहे. जागेची खरेदी माझ्या नावाची झाली असून देखील जयस्वाल यांनी माझ्या हक्काच्या जागेवर अतिक्रमण केल्याचा आरोप जैन यांनी केला होता. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात सदरील जागेवरील अतिक्रमण हटवत ती जागा मोकळी केली होती. त्या जागेवर CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आल्याची माहिती अतुल जैन यांनी दिली आहे. त्यामुळे लोकांची हक्काची जागा बळकवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील जैन यांनी केली आहे.
नमस्कार, मी अतुल चंद्रकांत जैन, राहणार कुसुंबा. माझा व्यवसाय कापड व्यवसाय. मी सदरहूर जागा महालकाळी नेर 91/27, प्लॉट नंबर 27 हे तारीख 3 फेब्रुवारी 2025 रोजी रीतसर खरेदीखत झालेली आहे. सगळ्यांच्या सह्या आहेत वारसावाल्यांच्या आणि सहाय्यक निबंधक ऑफिसात जाऊन रीतसर खरेदी केली आहे. त्याचं इंडेक्स टू पेपर नोटीस दिलेली आहे आपल्या महाराष्ट्राला 8 दिवसाची अग्रवाल वकिलांमार्फत. हे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत ओरिजिनलमध्ये आणि सदरूर जागा ही माझी असून त्यात कोणाचाही काही हिस्सा नाही, वाटा नाही, घेणं देणं नाही किंवा हित संबंध नाही. ही जी व्यक्ती आरोप करते यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं कागदपत्र नाही आहेत. बिनबुड्याचे फक्त आरोप करायचे आणि दुसऱ्यांची जागा अपकरायची एवढेच यांचे धंदे असून यांचे दादागिरी करणं, मारामारी करणं यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. सदरहूर तुषार आणि शुभम जयस्वाल म्हणून जी व्यक्ती आहे त्यांच्यावर धुळे तालुका पोलीस स्टेशनमध्ये बरेचसे गुन्हे आहेत की जे प्रलंबित आहेत, जे वॉन्टेड म्हणून आहेत आणि ती व्यक्ती कुठलेही कागदपत्र हातात नसताना बिनबुड्याचे आरोप करणं आणि दुसऱ्याच्या नावावर चिखलफेक करणं हे कितपत योग्य आहे? मी एक व्यापारी वर्गातला माणूस असून अल्पसंख्याक जैन समाजाचा व्यक्ती आहे. आम्ही कुठलीही दादागिरी वगैरे करत नाही किंवा कोणाला दम देत नाही. रीतसर जे कायद्याने होतं आहे ते आम्ही करतो आणि तशाच पद्धतीने कायदेशीर आम्ही ही जागा खरेदी केली असून त्याचे हे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत आणि ते बी ओरिजिनल स्वरूपात आहे. रजिस्टर साहेबांच्या सह्या आहेत, जेवढे वारस आहेत सगळ्यांच्या फोटोनिशी सह्या आहेत आणि त्या सह्या आम्ही सादर करतो आहोत. समोरच्या व्यक्तीकडे कुठलेही कागदपत्र नसताना फक्त नसते उद्योग करायचे एवढे ज्यांचे धंदे आहेत ते 12 जागेंवर या लोकांनी अशाच पद्धतीचे अतिक्रमण केले असून आणि दमदाटी करणं यांचा हा एक धंदाच आहे. या लोकांना
पण एकंदरीत तुमची खरेदी फेब्रुवारी महिन्यात झालेली असताना आज जवळपास पाहायला गेलं तर 7-8 महिने झाले.
हो.
आपण ताबा घेतला नव्हता का जमिनीचा आणि का नाही घेतला जागेचा?
ताबा घेण्यासाठी गेलो असता हे लोक दमदाटी करता आणि आम्हाला मारठोक करण्याची त्यांनी तयारी दाखवली, अंगावर धावून आले म्हणून आम्ही रीतसर आम्ही परत आलो. आम्हाला मारामारी करणं आम्हाला शक्य नाही ना, आमच्यामध्ये ते तेवढी ताकद आहे, आम्ही तसं करू शकत नाही आणि आमच्या धर्मात पण नाही ते.
JCBच्या माध्यमातून त्यांचं नुकसान केलं असाही तुमचा त्यांनी आरोप केला आहे.
त्यांचं नुकसान कसलं? जागा माझी, सगळं काही माझं आहे, त्यांचं नुकसान होण्याचं कारण कुठं आहे? कोणीही यावं, कुठल्याही जागेवर बांधकाम करावं, हा कुठला कायदा आहे? हे कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाही. माझी जागा आहे, मी साफसफाई केली त्या ठिकाणी, तर कुठला गुन्हा केला? स्वतःची जागा आहे, स्वतः साफसफाई करतोय, कोणाचं काही हितसंबंध नाही तिकडे, काही घेणं देणं नाही, काही मी कोणाला भाडेतत्वावरती जागा दिलेली नाही आहे. कुठल्याही समोरच्या व्यक्तीकडे कागदपत्र नसताना फक्त आरोप करणं हे चुकीचं आहे आणि या असे जर यांची वागणूक असली तर आम्ही तालुका पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल करू शकतो आणि करावा लागेल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.